ही आहे बिहारची गुडिया. तिचं खरं नाव आहे सानिया सिद्दीकी. चेहऱ्याने साध्या भोळ्या दिसणाऱ्या या पोरीचे कारनामे मात्र भलतेच आहेत. इतके की या पोरीमुळे पुणे पोलीस दलातील 6 कर्मचारी सस्पेंड झाले होते. एका गुन्ह्यात तिला अटक करून रेल्वेने पुण्यात आणत असताना तिने पळ काढला होता. त्यामुळे 6 पोलिसांना सस्पेंड करण्यात आलं होतं. आता एका जिगरबाज महिला पोलीस अधिकाऱ्याने 8 दिवस बिहारमध्ये ठाण मांडून तिला शोधून काढलं आणि अटक केली. तर कोण आहे ही सानिया सिद्दीकी आणि तिला अटक का करण्यात आली आहे, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. पुण्यातील एका प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिकाला या गुडियाने तब्बल 4 कोटी रुपयांचा गंडा घातला होता. बांधकाम व्यावसायिकाचा नंबर वापरत तिने स्वतः बोलत असल्याचं भासवलं आणि कंपनीच्या अकाउंटंटकडून तब्बल 4 कोटी रुपये उकळले होते. अकाउंटंट याने विश्वास ठेवत कंपनीच्या खात्यातून सायबर चोरट्यांनी सांगितलेल्या विविध अकाउंटवर 4 कोटी रुपये पाठवले. या गुन्ह्यात पोलिसांनी तिला फरीदाबादमधून ताब्यात घेतलं होतं. मात्र पुण्यात येत असताना तिने पळ काढला. या घटनेनंतर पुणे पोलिसांच्या 6 कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात आलं होतं. त्यानंतर या गुडियाला पकडण्यासाठी पुणे पोलिसांनी एक टीम तयार केली. पोलीस निरीक्षक स्वप्नाली शिंदे यांच्याकडे या टीमचे नेतृत्व देण्यात आलं. स्वप्नाली शिंदे आणि त्यांच्या टीमने बिहारच्या वेगवेगळ्या शहरात जाऊन वेषांतर करून मोठ्या जिकरीने अखेर गुडियाला पकडलं आणि पुण्यात आणलं.
परंतु गोपालगंज सिवान या ठिकाणी आम्ही काही गुप्त बातमीदारांना माहिती घेण्यासाठी आम्ही वेळोवेळी त्यांच्या संपर्कात होतो. तेव्हा अचानक आम्हाला, मी स्वतः दिल्लीला तपासायला असताना मला संपर्कात एक फोन आला आणि त्यांनी सांगितलं की मॅडम तुम्ही बिहारला या आणि त्याच्यामध्ये तुम्हाला ती मुलगी तुम्हाला सापडेल. म्हणून मग मी तातडीने आमची सगळी टीम ही दिल्लीवरून बाय रोड आम्ही बिहारला आलो, गोपालगंजला. गोपालगंजला आल्यानंतर तिथं आम्ही संपूर्ण तिथलच्या घराची रेकी केली आणि शेतामध्ये घर होतं, अतिशय वस्तीच्या एरियामधलं घर होतं. आणि दिवसा जर आम्ही गेलो, कारण की ही जी सानिया उर्फ गुडिया मुस्कदीन सिद्दगी, हिचं वय फक्त 23 वर्ष आहे, परंतु हा संपूर्ण गुन्ह्यामध्ये तिचा सहभाग असताना तिने तिच्या नावावर कुठलाही मोबाईल आजपर्यंत वापरला नाही, कोणतंही तिचे स्वतःची आयडेंटिटी ती कुठं डिस्क्लोज करत नाही, ती कुठल्याही सोशल मीडियावर पण नव्हती. त्यामुळे 8 महिन्यामध्ये तिचा तपास होत नव्हता. जेव्हा आम्हाला कळलं ती एका घरामध्ये असण्याची शक्यता आहे, तेव्हा आम्ही रात्रभर तिच्या घराच्या बाजूला जे एक साधारण एक अर्धा एक किलोमीटर लांब असे एक शेत होतं, त्या शेतामध्ये आम्ही रात्रभर थांबलो. आणि जेव्हा सकाळ झाली तेव्हा मग आम्ही तिच्या राहत्या घराच्या बाजूला सगळीकडून आम्ही ट्रॅप लावला. तिथं आम्ही स्थानिक पोलिसांची सुद्धा मदत घेतली आणि तो ट्रॅप लावल्यानंतर ती गच्चीवर चढताना तिने छतावरून उडी मारली, परंतु तिथे आमचे PSI Kadam साहेब आणि आमची एक महिला पोलीस हवालदार सुदीप मॅडम होत्या, त्यांनी तिला डिटेन केलं आणि डिटेन केल्यानंतर मग आम्ही पुढची कारवाई केली.
ही गुडिया सध्या पुणे पोलिसांच्या कस्टडीत आहे. तिने आणखी कोणाची फसवणूक केली आहे का? त्यांच्या या रॅकेटमध्ये आणखी कोण आहे याचा तपास आता पुणे पोलीस करत आहेत. पुण्याहून किरण शिंदेचा रिपोर्ट, lokmat.com.